मंडळी, आपण इतिहासात जर असं झालं असतं तर असं म्हणत अनेक वेळा विचार करत असतो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की जर लोकमान्य टिळक थोडेसे दिवस अधिक जगले असते तर भारताची फाळणी टळली असती, देशाची वाटणी ही झालीच नसती. आपल्या देशाला आधीच एक असा नेता लाभला होता ज्यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा नवा फॉर्म्युला तयार केला होता, कुठल्याही फाळणीशिवाय. पण जसं जसे स्वातंत्र्य संग्रामाला वर्ष लोटत चालले आहेत, अगदी त्याच वेगानं आपण जाज्वल्य राष्ट्रभक्तीचे नेते, ओजस्वी वक्ते आणि गीता रहस्य या ग्रंथाचे निर्मितीकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विसरत चाललो आहोत. आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची 105वी पुण्यतिथी. लोकमान्य टिळकांचं आयुष्य जसं स्वातंत्र्याच्या विचारानं प्रेरित होतं, तसंच ते त्यांच्या आध्यात्मिक भक्तीसाठी, प्रगाढ अभ्यासासाठी सुद्धा एक प्रेरणा म्हणून समोर आलं. लोकमान्यांच्या राजकारणावर, त्यांच्या जहालमतवादी विचारसरणीवर अनेकदा बोललं जातं, पण अगदी खूप कमी लोकांना लोकमान्य टिळक यांच्या आध्यात्मिक गुरूंबद्दल माहीत आहे. ते म्हणजे शेगावचे श्री संत गजानन महाराज आणि त्यांच्या प्रचितीबद्दल. होय, लोकमान्य टिळक यांनी स्वतः गजानन महाराजांचा चमत्कार अगदी भर सभेत अनुभवला होता. तो चमत्कार काय होता? एका बाजूला जहाल राष्ट्रवादी, दुसऱ्या बाजूला संतांच्या भेटींचा अनुभव आणि या सगळ्यातून समोर येतं एक असं नेतृत्व ज्याचं पुढे न चालणं ही या देशासाठी मोठी शोकांतिका ठरली. आता असं का बोललं जातं हेच आपण आज टिळक पुण्यतिथीच्या पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे एक प्रेरणादायी महाकाव्य होतं, ज्यात राष्ट्रप्रेम, आध्यात्मिक जाणीव आणि सामान्य जनतेला चेतवण्याची ताकद होती. त्यांच्या कार्याने देशाला दिशा दिली. पण त्यांचं आयुष्य जर थोडं अजून लांबलं असतं ना, तर भारताच्या इतिहासाची दिशा कदाचित पूर्णपणे बदलली असती. ते कसं हे आपण टिळकांबद्दल जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी आपण टिळकांबद्दल बोलतोच आहोत, तर मला टिळक आणि गजानन महाराज यांच्यातील गुरु शिष्यांच्या नात्याचा एक प्रसंग तुम्हाला इथं सांगायचा आहे. ही गोष्ट अगदी अविश्वसनीय आहे, पण तितकीच वास्तव आणि गूढतेने भरलेली. तर घडलं असं की अकोल्यामध्ये शिवजयंती उत्सवाचं आयोजन झालं होतं. या कार्यक्रमासाठी लोकमान्य टिळकांना अध्यक्ष म्हणून आमंत्रित केलं गेलं आणि ठरलं की या उत्सवात शेगावचे संत श्री गजानन महाराज देखील येणार. खापर्डे आणि कोल्हटकर महाराजांना आमंत्रण घेण्यासाठी अगदी ठरल्याप्रमाणे गेले. महाराज अत्यंत शांतपणे म्हणाले, आम्ही नक्की येऊ, आमच्यामुळे कोणतंही संकट येणार नाही. हे ऐकून पुढाऱ्यांच्या मनात आनंदाची लहर उठली, पण प्रत्यक्षात घडलं मात्र अजबच.
कार्यक्रमाचा दिवस उजाडला. मंडप अगदी खचाखच भरलेला. व्यासपीठावर टिळकांसह पटवर्धन, खापर्डे, कोल्हटकर, दामले अशी नामवंत मंडळी बसलेली. भाषणाची वेळ तर झाली, पण महाराज मात्र आलेच नाही. मग काय, टिळकांनी त्यांच्या ठराविक जोशात भाषणाला सुरुवात केली. दिवस आजचा धन्य धन्य आहे पहा हो सज्जन, स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले अपुले पूर्वकाली, त्या धनुर्धर योद्ध्याची ही गाजी शिवाजीची जन्मजयंती आहे साची, म्हणून आपण मिळालो. त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला, म्हणून त्याचा बोलबाला झाला भारतखंडामध्ये. तेवीच आज येथे झाले, आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले आपुलिया सभेस, श्री गजानन साधू भले आपुलिया सभेस. तेवढ्यात लोकांच्या नजरा व्यासपीठावर स्थिरावल्या आणि खरंच महाराज तिथे विराजमान झाले होते. पण ते कुठून आले कुणालाच काहीच कळलं नाही, कोणालाही काही समजलं सुद्धा नाही. ते एकदम प्रगट झाले होते, जणू त्यांच्या इच्छेने, त्यांच्या योगशक्तीने. टिळकांसारख्या खडतर राष्ट्रनायकानेही हे दिव्य अनुभवलं. त्यांनी नंतर हे मान्य सुद्धा केलं की जर मी राजकारणात आलो नसतो तर मी नक्कीच कीर्तनकार झालो असतो. यावरून त्यांची आध्यात्मिक बैठक किती मजबूत होती हे स्पष्ट होतं. एवढंच नव्हे तर टिळक जेव्हा मंडालेच्या तुरुंगात होते तेव्हाही त्यांना कांदा भाकरीचा प्रसाद महाराजांनी पाठवल्याचा उल्लेख देखील आहे. लोकमान्यता टिळकांना प्रसाद तुची पाठविला, हे गजानन महाराजांच्या बावन्नीतलं वाक्य आपल्याला यावेळी नक्कीच स्मरणात येईल. आणि हा उल्लेख महाराजांव्यतिरिक्त टिळकांच्या चरित्रात आणि अन्य ठिकाणीही आढळतो. हे असं का घडलं? कारण गजानन महाराजांना सुद्धा टिळकांच्या राष्ट्रभक्तीतून भारतीय स्वातंत्र्याचा सूर्य दिसत होता. त्याच अनुषंगाने आता आपण विचार करूयात त्या मुद्द्याचा जो देशाच्या इतिहासात एक अज्ञात वळण घेऊन आला. असं म्हटलं जातं की लोकमान्य टिळक जर थोडे दिवस अधिक जगले असते तर भारताची फाळणी ही झालीच नसती. अनेक अभ्यासक आणि इतिहास तज्ज्ञांचा यावर ठाम विश्वास आहे. 100 Years of Tilak Jinnah Pact या पुस्तकात सुधींद्र कुलकर्णी यांनी उल्लेख केलाय. टिळक आणि जिन्ना यांनी 1916 मध्ये लखनौ करार केला होता. हा करार होता हिंदू मुस्लिम एकतेचा फॉर्म्युला. दोन्ही समाजांना सत्ता संभागाचा हक्क मिळेल याची जाणीव ठेवून टिळकांनी मुस्लिमांच्या समावेशाला पाठिंबा दिला. त्यांनी असंही म्हटलं की ब्रिटिश जर हटवायचे असतील तर काही काळ सत्तेत मुस्लिम समाज आला तरी चालेल, कारण ते आपलेच आहेत. यावरून त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट होतो. ते फक्त हिंदुत्ववादी नव्हते तर त्या काळी ते राष्ट्रवादी होते. आणखी एक विशेष बाब म्हणजे टिळकांच्या बचावासाठी कोर्टात उभा राहिलेला वकील होता मोहम्मद अली जिन्ना. केसरीमधून क्रांतिकारक खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी यांचे समर्थन केल्यामुळे टिळकांवर देशद्रोहाचा खटला झाला होता.
जिन्नांनी त्यांना जामीन मिळवून देण्याचा अगदी शेवटपर्यंत प्रयत्न केला. जरी यातून त्यांना यश मिळालं नाही तरी या प्रसंगातून हे दिसतं की टिळक आणि जिन्ना यांच्यात किती जवळीक होती. परंतु टिळक गेल्यानंतर Congress च्या राजकारणात अचानक बदल झाला. जिन्ना दूर गेले. गांधीजींच्या नेतृत्वाखाली मुस्लिमांना प्रथमतः खिलाफत चळवळीत सामील केलं गेलं. पण हे जिन्नांना मान्य नव्हतं. धर्म राजकारणात शिरावा हे त्यांना नको होतं. टिळक जिवंत असते तर दोघं मिळून राजकारणाचे ते धार्मिक वळण ते टाळू शकले असते. पण नियतीचं वेगळं काही नियोजन होतं. 1920 साली टिळकांचं निधन झालं आणि त्याच वर्षी भारतात एक मोठा शून्य निर्माण झाला, ज्याची भरपाई कोणीच करू शकलं नाही. आज टिळकांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण हे विचारायला हवं की जर ते काही वर्ष अधिक जगले असते तर कदाचित भारताची फाळणी झालीच नसती. लाखो लोकांचं स्थलांतर, हजारोंच्या हत्या आणि घरांचं उद्ध्वस्त होणं टळलं असतं. आज आपल्या देशात, आपल्या समाजात टिळकांसारखं समतोल, सखोल आणि दूरदृष्टी असलेलं नेतृत्व कुठे आहे?